मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अस्मिताला सर्वजण आता चिडवत असतात. त्यामुळे अस्मिता आता खूपच चिडते आणि कल्पनाला सांगते, मम्मा बघ ना गं, हे दोघे कसे बोलतायत. त्यावेळी कल्पना त्या दोघांनाही गप्प करते. मग तिचे ते मॅटर्निटी ड्रेस ती त्यांनाच दाखवते आणि विचारते, छान आहेत ना? तेव्हा सगळेजण म्हणतात की हो मस्त आहे. तेवढ्यातच सायली उठते, तर तेथे आता ती दरवाजाजवळ जाते, कारण डिलिव्हरी बॉय हा आलेला असतो. सायली त्याच्याकडून काहीतरी पार्सल घेते आणि सगळ्यांकडे पाहत पुन्हा एकदा किचनमध्ये जाते. आता सायलीकडे कुणाचंही लक्ष नसतं, सर्वजण आता अस्मिताबरोबरच गप्पा मारत असतात. तर सायली आता किचनमध्ये जाऊन असे पान तेथे ठेवते आणि मग अस्मिताला पान खायची जेव्हा इच्छा झालेली असते ना, तेव्हा तिने तिच्यासाठी पान बनवायला घेतलेली असतात. त्यानंतर ती घरातील सगळ्यांसाठीच अगदी छान प्रकारे पान बनवते आणि सर्वांसमोर घेऊन येत म्हणते, मी पहा काय बनवलंय. सर्वजण त्याच्याकडे पाहतच राहतात आणि मग त्यानंतर प्रताप विचारतो, हे काय पान? मग आता सायली आनंदानेच म्हणते, मग बाळाच्या आईचा हुकूम तर पाळला गेलाच पाहिजे ना. मग आता अस्मिता ताई, तुम्हाला हवं होतं ना तसं भरपूर गुलकंद घालून केलेलं हे पान आहे. तेव्हा अस्मिताच्या तोंडालाच आता पाणी सुटतं, ती खूप म्हणजे खूप खुश होते. तेव्हा अस्मिता आता लगेचच ते पान घ्यायला लागते. त्यावेळी कल्पना म्हणते, अस्मिता थांब, बाहेरचं पान आहे हे, खाऊ नकोस, नाहीतर उगीच तुला बाधायचं. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. त्यावेळी सायली सांगते, आई अहो हे बाहेरून नाही मागवलं, अहो मी सगळी सामग्री मागवली होती आणि घरीच पान बनवलं. तेव्हा सगळेजण सायलीकडे पाहतच राहतात. मग आता आत्ता बनवलं का तू पान, असं पूर्णाजी विचारतात. सायली म्हणते हो. मग अर्जुन विचारतो, हे तू केलंस पण कधी? तेव्हा सायली सांगते, तुम्ही तुमच्या बहिणीला चिडवायला लागलात ना तर तुम्हाला ना कसलंच भान राहत नाही. तेव्हा अर्जुन आणि अश्विन दोघेही आपले गप्प राहतात. मग सायली पुढे सांगू लागते, अहो मी घरी सगळी सामग्री मागवली आणि घरी आत्ता किचनमध्ये बनवलं हे सगळं. तेव्हा अर्जुन सायलीकडे पाहत सॉरी असं म्हणतो. मग त्यानंतर प्रताप म्हणतो, अगं सायली आम्ही सगळे इथेच होतो पण आमच्या लक्षात नाही आलं हे. पण तुला सांगू सायली, घरच्यांच्या नकळत त्यांची काळजी कशी घ्यायची हे तुझ्याकडून शिकावं असं म्हणून प्रताप आता सायलीचं खूप कौतुक करत असतो. पाहून मात्र आता प्रियाचा जळफळाटच होतो. तेव्हा पूर्णाजी विचारतात, अस्मिता तुला पान खावंसं वाटतंय ना, मग घे. तेव्हा अस्मिता जरा शांत राहते आणि अगोदर सगळ्यांकडे पाहते. तेव्हा सर्वजण आता खा पान असं म्हणतात. तेव्हा आता ती खुश होते आणि लगेचच पान टेस्ट करू लागते.
पान खाल्ल्यानंतर आता ती म्हणते, अरे वा खूप छान, मला असंच पान खायचं होतं. मग आता सर्वजण तिच्याकडे पाहतात, कारण तिची इच्छा आता पूर्ण झालेली असते. आता ती पहिलं पान संपत नाही तोपर्यंतच दुसरं पान हातात घेते आणि दुसरंही खाणार असते. तेव्हा सर्वजण तिला म्हणतात की अगं हो हो, पहिलं तर संपू दे आणि मग दुसरं खा. तेव्हा अश्विन सुद्धा सांगतो, अगं ही सगळी पानं काही पळून नाही जात. तेव्हा अर्जुन सांगतो, आणि टेन्शन घेऊ नकोस, ती पानं संपली ना तर माझी बायको तुला अजून बनवून पण देईल. तेव्हा सायली म्हणते, हो हो देईल बनवून. तेवढ्यातच अस्मिताला आता कॉल येतो आणि ती कॉल रिसीव्ह करते. तर तिच्या सासूचा फोन असतो. तिचं काहीतरी पार्सल आलेलं असतं आणि तेच रिसीव्ह करायचं म्हणून त्यासाठी OTP हवा असतो. तर अस्मिता म्हणते, आई मी येते हा घरी, असं म्हणून ती फोन ठेवते आणि पान खाता खाता सर्वांना सांगते, माझं जरा काम आले, मी निघते हा घरी आता. तेव्हा अर्जुनसुद्धा अशी पान खाण्याची स्टाईल करत बोलतो, हो आम्हाला माहिती आहे ना कसलं काम आलंय ते, असं म्हणून सगळेजण तिच्यावर हसतात. तेव्हा ती सर्वांना बाय असं म्हणते आणि लगेचच तिथून जायला निघते. तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं पान राहिलं ना. ती म्हणते, राहू देत रे आता. तेव्हा कोणाचंच लक्ष नसताना अर्जुन अश्विनकडे पाहतो आणि म्हणतो, ए पान पान. मग अश्विन आणि अर्जुन दोघेही सोबतच आता पान घेतात. तर सर्वजण अगदी त्यांच्यावर हसतात, कारण ते दोघेही लहान मुलासारखं करत असतात. त्यानंतर सर्वांचं पान वगैरे खाऊन होतं. सर्वजण आता आपापल्या बेडरूममध्ये जातात. तसेच प्रताप आणि कल्पनासुद्धा आता आलेले असतात. तेव्हा प्रताप विचारतो, कल्पना तुला आठवतंय का गं, जेव्हा आपण पूर्वी जेवणानंतर पान खायला स्टेशनवर जायचो तेव्हा आपण आवडीने पूर्णाईंसाठी पण घेऊन यायचो, कारण पूर्णाईंना सुद्धा ते पान खूप आवडायचं. तेव्हा कल्पना म्हणते, हो आठवतंय ना, पण काही दिवसांनंतर पूर्णाईंना बाहेर खायची मनाई करण्यात आली आणि आपलं पान खायचं ते थांबलं ते थांबलंच. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना. त्यावेळी प्रताप म्हणतो की मुद्दाम घरात असं पान तरी कोण बनवणार, हो की नाही? पण आज अस्मितासाठी म्हणून घरात पान बनवल्यानंतर फक्त अस्मिताचीच नाही तर अगदी सगळ्यांची चंगळ झाली. तेव्हा कल्पना म्हणते, हो तेही खरंच आहे. तर प्रताप म्हणतो, अगं कल्पना अगदी तुझीही चंगळच झाली. मग कल्पना प्रतापकडे पाहतच राहते, कारण प्रतापचं असं म्हणणं असतं की आज सायलीमुळेच तुला पुन्हा पान खायला मिळालं. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन दोघेही बेडरूममध्ये असतात. सायली अर्जुनला म्हणते, तुम्हाला माहिती आहे डोहाळे लागणं खूप गोड असतं हे मी ऐकलं होतं, पण आज प्रत्यक्षात मी पाहिलं. कारण अस्मिताताई किती लहान मुलीसारखं खुश झाल्या होत्या की नाही, कारण एकावर एक पानं खाल्ली तरीही त्यांचं मन काही भरत नव्हतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, डोहाळे होते की तिचा हावरटपणा हे मात्र काही मला माहीत नाही. सायली म्हणते, असं का बोलताय तुम्ही? तेव्हा सायली म्हणते, असं नका ना बोलू प्लीज. अहो डोहाळे म्हणजे काय असतं, लहान बाळाला जे खायची इच्छा होते ना तेच असतं ते. आणि या दिवसांमध्ये त्यांना बरंच काही खाण्याची इच्छा होणार आहे. हा अहो कधी कधी तर बायकांना खडूसुद्धा खावासा वाटतो आणि मातीसुद्धा खावीशी वाटते. तेव्हा अर्जुन सांगतो, मग तर काही टेन्शनच नाही अस्मिता ताईचं, कारण तन्वी आहे ना तिच्यासोबत, ती नेहमी भरपूर माती खात असते ना, तिच्याकडे मातीचा भरपूर स्टॉक आहे. अर्जुन असं गमतीने बोलताच सायली मात्र हसू लागते. पुढे आता अर्जुन सांगू लागतो, तुला सांगू, अस्मिता ना लहानपणापासून अशीच आहे, कारण आमच्या व्हॅकेशनमध्ये ती नुसती ऑर्डर सोडायची, आज मला हे खायचं, आज मला ते खायचं. मग मम्मा आणि प्रतिमा त्या रोज काहीतरी नवीन बनवायच्या. तेव्हा सायली विचारते, पण तुमची ही चंगळच होत असेल ना? अर्जुन म्हणतो, हो, आम्ही आमचं जेवण संपवायचं, परंतु अस्मिताईचं पोट एवढंसं, सगळ्यांचं जेवण झालं तरी आपलं हळूहळू खात बसायचं. तर आता अर्जुन पुढे सांगू लागतो, आत्याने एक ट्रिक शोधून काढली. ताटात जे जेवण वाढले ना तो अगोदर जो संपवणार त्याला पटकन पान खायला मिळणार आणि अस्मिताई पटकन जेवण मग संपवायची. सायली पुन्हा हसते आणि म्हणते, ही तर छान ट्रिक होती. मग अर्जुन अजून पुढच्या काही आठवणी तिला सांगू लागतो. दुसरीकडे कल्पना प्रतापला विचारते, हो मग तुम्हाला नक्की काय म्हणायचंय, पान आवडणं हा काही गुन्हा आहे का? तेव्हा प्रताप सांगतो, छे छे, पान आवडणं हा गुन्हा नाहीये, पण जी गोष्ट आपल्या घरात फारशी बनत नाही ती आपल्या सुनेने बनवणं आणि तिचं कौतुक न करणं हा मात्र गुन्हा आहे हा छोटासा तरी. तेव्हा कल्पनाचा आता चेहराच पडतो आणि ती म्हणते, तुम्ही तुमच्या सुनेचं कौतुक करतायत ना तेवढंच पुरेसं आहे हा. मग आता प्रताप म्हणतो, हो, मला कुणाचंही कौतुक करताना असं हातचं राखून ठेवायला अजिबात आवडत नाही. आणि कल्पना, जी गोष्ट माझ्या लक्षात आली आहे ना ती तुला अजून लक्षात आलेलीच नाहीये. तेव्हा कल्पना विचारते, म्हणजे? त्यावेळी प्रताप सांगतो, अगं जेव्हा अस्मिताने पान खायची इच्छा व्यक्त केली तेव्हा मात्र तन्वी तेथेच होती ना. त्याचबरोबर तन्वी आणि अस्मिताचं किती गुळपीठ आहे हे आपल्याला माहीतच आहे ना. तरीही सुद्धा अस्मितासाठी पान बनवण्याची इच्छा तन्वीने पूर्ण केली नाही. अगं बनवणं सोड, तन्वीने साधं तिच्यासाठी पानसुद्धा ऑर्डर केलं नाही. तुझ्या लक्षात येतंय का कल्पना? अस्मिता जिच्या गळ्यात पडलेली असते तिने अस्मिताचे डोहाळे पुरवलेले नाहीयेत. तर पुरवले कोणी? अस्मिता नेहमी तिच्याबरोबर जे काही तुसडेपणाने वागते तिने म्हणजे सायलीने ते डोहाळे तिचे पुरवले. असं प्रताप आता प्रियाची चूक ही कल्पनासमोर आणून देतो आणि सायलीचा खरेपणा तिला सांगत असतो, परंतु कल्पना एकदमच गप्प राहते. मग आता प्रताप पुन्हा एकदा सांगतो, तुला सांगू कल्पना, अगं अस्मिता गरोदर आहे हे समजल्यापासून ही सायली हीच अगदी तुझ्यासारखी अस्मिताची काळजी घेतीये आणि तिला काय हवं नको ते बघतीये. सायलीच्या स्वच्छ मनाची आणखी कुठली पावती हवी आहे तुला? आता कल्पनाला हे सगळं कळत असतं, पण फक्त तिला बोलून दाखवायचं नसतं आणि म्हणूनच ती प्रतापचं बोलणं जास्त मनावर न घेता आपली त्याच्याकडे पाठ करून झोपते. अर्जुन आता सायलीला सांगतो, पान खाऊन झाल्यानंतर अस्मिताचं इंटेन्शन काहीतरी वेगळंच असायचं लहानपणी. हा सायली विचारते कसलं? मग आता पान खाऊन झाल्यानंतर अस्मिताई तिची जीभ ना सर्वांना दाखवायची आणि आम्हाला म्हणायची की बघू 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 तुझी जीभ जास्त लाल आहे का माझी जीभ जास्त लाल आहे, आणि त्यात ती जिंकली ना की ती खुश असायची. तेव्हा सायली विचारते, हो का, पण ही स्पर्धा काय फक्त लहानपणीच करायची नसते, अहो मोठेपणी सुद्धा आपल्यातलं लहान मूल जागं ठेवता येतं. तेव्हा अर्जुन विचारतो कसं? मग सायली आता तिची जीभ दाखवते आणि म्हणते असो, आणि माझी जीभ तुमच्यापेक्षा सर्वात जास्त लाल आहे म्हटल्यानंतर मीच जिंकले. तेव्हा अर्जुनला आता हसू येतं आणि म्हणतो that's rubbish हा, असं म्हणून तो तिला त्याची जीभ दाखवतो आणि म्हणतो नाही, माझी जीभ जास्त लाल आहे त्यामुळे मीच जिंकलोय. मग ते दोघेही अगदी अस्मितासारखंच वागू लागतात, लहान मुलासारखं वागतात आणि लगेचच एकमेकांना जीभ दाखवत माझीच कशी लाल आहे असं म्हणतात. आता दोघांनाही खूपच स्वतःवर हसू येतं, कारण तेच आता अगदी लहान मूल होऊन गेलेले असतात आणि मग अशी गंमत जम्मत करताच ते झोपी जातात. दुसऱ्या दिवशी आता सायली नेहमीप्रमाणे आपली आवरते आणि लगेचच हॉलमध्ये येऊन झाडांना पाणी घालत असते. तेवढ्यातच प्रतापसुद्धा बाहेर येतो आणि तिला विचारतो, काय ग सायली, आज पेपर नाही आला का? सायली म्हणते नाही ना अजून. तेवढ्यातच पेपरवाला तेथे येतो आणि पेपर टाकतो. मग सायली म्हणते हे पहा बाबा, आलाय पेपर, असं म्हणून ती प्रतापकडे तो देते. मग आता तो thank you असं म्हणतो. त्यावेळी सायली म्हणते तुम्ही याल ना या अंदाजाने मी कॉफी बनवूनच ठेवली होती, मी पटकन घेऊन येते हा कॉफी. तेव्हा प्रताप म्हणतो वा. त्याचवेळी आता तेथे कल्पना आणि पूर्णाजी सुद्धा आपापलं आवरून तेथे येतात. प्रताप आपला पेपर वाचत बसलेला असतो. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, प्रताप अरे थोड्या वेळानंतर मी आपल्या ट्रस्टच्या ऑफिसमध्ये जाऊन येणार आहे हा. प्रताप म्हणतो अगं आई मी तुला सोडतो ना, चल माझ्याबरोबर आपण जाऊ दोघेजण. तेवढ्यातच प्रिया आता तेथे येते. सर्वांना विचारते, अय्या तुम्ही इथे बसून आता कॉफी पिणार, असं म्हणून ती सगळ्यांकडे पाहते, कारण सायली सर्वांनाच कॉफी देत असते. मग प्रिया तोंड वाकडं करत विमल असा आवाज देते. तेव्हा कल्पना थोडीशी रागात प्रियाकडे पाहते. सायलीला समजतं प्रियाला कॉफी हवी आहे, म्हणूनच ती म्हणते आणते मी हा. मग प्रिया हो म्हणते, तर सायली कॉफी आणण्यासाठी आतमध्ये जाते. तर आता प्रियाचं लक्ष फक्त मोबाईलमध्ये असतं. तेव्हा पूर्णाजी सुद्धा तिच्याकडे पाहतच राहतात. प्रताप आता मोबाईलमध्ये काहीतरी पाहतो आणि म्हणतो अरे वा, एक गुड न्यूज आहे. त्यावेळी सायलीसुद्धा तेथेच थांबते. मग आता काय झालं हो असं कल्पना विचारते. तेव्हा प्रताप सांगतो, अगं पनवेलमध्ये ना प्रेस्टिजियस बिझनेस एक्सपो होणार आहे आणि त्याची आमंत्रणं निवडक बिझनेसमॅनलाच पाठवणार आहेत आणि आता पेपरमध्ये ना मी तेच वाचत होतो. सहज असा मनात विचार आला, आपल्याला जर तिथे जाता आलं तर किती बरं होईल ना. आणि बघ ना लगेच मला आमंत्रण आलं सुद्धा, असं प्रताप आनंदाची बातमी सर्वांना सांगतो. कल्पना, सायली आणि पूर्णाजींना खूप म्हणजे खूपच आनंद होतो. मग आता पूर्णाजी म्हणतात, खरंच अरे वा, खरं तर या शहरातील पहिल्या 10 बिझनेसमॅनपैकी नाव सुद्धा आहे आणि मग आमंत्रण तर नक्कीच येणार ना तुला प्रताप. तेव्हा प्रताप म्हणतो हो. त्यावेळी सायली अभिनंदन बाबा असं म्हणते. तेव्हा सायलीने असं म्हटल्याबरोबरच आता मग प्रिया सुद्धा म्हणते हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स बाबा. तो पुन्हा thank you असं प्रियाला म्हणतो. त्यावेळी प्रताप पुढे सांगतो, पण कल्पना त्यांनी आमंत्रण हे प्रताप सुभेदार अँड फॅमिली असं पाठवलंय हा, त्यामुळे तुला यायचंय हा माझ्याबरोबर. तेव्हा कल्पना खुश होते आणि म्हणते हो अगदी आनंदाने येईल मी तुमच्याबरोबर, हा तर तुमचा केवढा मोठा मान आहे ना. तेव्हा आता हा मान आहे ना तो प्रताप सुभेदार एकट्याचा नाहीये, कारण हे जे यश मिळालं आहे ना ते तुम्हा सर्वांमुळेच मिळालंय. तेव्हा कल्पना आता खुश होते आणि म्हणते ठीक आहे आपण सगळेजण जाऊयात. तर आता सर्वांनाच खूप म्हणजे खूप आनंद होतो, कारण प्रतापला तो अवॉर्ड आता मिळणार असतो आणि सायली सगळ्यांच्या आनंदी चेहऱ्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे आता महिपतला सुद्धा तोच मेसेज येतो. मग आता महिपत तो मेसेज जेव्हा वाचू लागतो तेव्हा त्याला तो व्यवस्थित वाचता येत नाही, तो फक्त आपला बीज बीज असं करत राहतो. साक्षी म्हणते द्या इकडे. तेव्हा साक्षी त्यांच्याकडून मोबाईल घेते आणि म्हणते बिझनेस एक्सपो, अहो अण्णा खरंच खूप प्रेस्टीज एक्सपो आहे हे, म्हणजे काही ठराविक बिझनेसमॅनलाच हे इन्व्हिटेशन दिलेलं आहे आणि एक सक्सेसफुल बिल्डर म्हणून तुम्हाला सुद्धा इन्व्हिटेशन आले. तेव्हा महिपतला सुद्धा खूपच आनंद होतो. मग आता ती म्हणते कॉंग्रॅच्युलेशन्स अण्णा. तेव्हा तो आता कॉलर टाईट करूनच धन्यवाद धन्यवाद असं म्हणतो आणि म्हणतो बघितलं का बिझनेसच्या दुनियामध्ये तुझ्या बापाची काय वट आहे ते, आता जाऊयात हा आपण दोघेही जाऊ अगदी मस्त, असं म्हणून प्रताप आनंदाच्या भरात साक्षीला सुद्धा घेऊन जाणार असतो. तेव्हा साक्षी त्यांच्याकडे पाहते आणि विचारते अण्णा, अहो अण्णा दोघे पण नको हा, कारण मला नाही यायचंय, तिथे खूप जास्त गर्दी असते ना अण्णा, मला ना असं खूप गुदमरल्यासारखं होतं. तेव्हा असं काय करते पोरी, अगं या बिझनेसवर जेवढा माझा हक्क आहे ना कैक पटीने तुझा सुद्धा हक्क आहे. अगं आपल्या इमारतीच्या प्रत्येक विटेवर तुझं नाव आहे, कळलं का? मग तू नाही मिरवायचं मग कुणी मिरवायचं, असं म्हणून आता महिपत तिला फोर्स करत असतो की तू सुद्धा यायचंय. तेव्हा आता ती म्हणते अण्णा आम्हाला मान्य आहे सगळं, पण मला ना अजूनही बाहेर यावंसं वाटत नाही, मला फक्त आणि फक्त माझ्या रूममध्ये सेफ वाटतं, त्यामुळे प्लीज नको. मग आता त्यावेळी अण्णा म्हणतो अगं असं करून नाही चालणार, अगं किती दिवसापासून तू स्वतःला असं खोलीत कोंडून घेतलेलं आहे, कोर्टातून घर, घरातून कोर्ट, एवढाच तुझा प्रवास. तू कुठे बाहेर पडतच नाही आणि आता बाहेर पडण्याची संधी मिळालेली आहे, त्यामुळे अजिबात ती सोडायची नाही असं महिपत तिला समजावतो. मग आता महिपत तिला म्हणतो की तू पण यायचं आहे, तसंही तिथे खूप शिकलेली आणि इंग्लिश असं फाडफाड बोलणारी लोकं असतील, जे बोलतील ना ते काही आपल्याला समजणार नाही, पण तू सुद्धा इंग्रजी छान बोलते ना, मी पण म्हणेल माय डॉटर माय डॉटर असं म्हणून तो साक्षीकडे पाहतो. तेव्हा आता अण्णा तोडकं मोडकं इंग्लिश जेव्हा बोलत असतो तेव्हा साक्षी म्हणते पुरे, कसं आहे ना अण्णा, मला माहिती आहे इथे सगळा इंग्लिशमध्येच कारभार असेल. तेव्हा महिपत म्हणतो आणि कसं आहे ना अगं, इथे सगळी तुला आवडणारी व्हाईट कॉलरची माणसं असतील, म्हणजे कुणाच्या हातात कोयता, बंदुकी, तलवारी, सुरी वगैरे काहीही नसेल. अगं प्रत्येकाच्या हातामध्ये ते मोठे मोठे लॅपटॉप असतील आणि सफरचंदाचे मोबाईल. मग तू येशील ना माझ्याबरोबर यायचा हा, असं म्हणून तो तिला फोर्सच करतो. पहिली कशी ग तू मागे लागून लागून यायची, अण्णा मला सुद्धा यायचा हा, अण्णा मला सुद्धा यायचा हा, तसं आता सुद्धा मी तुला फोर्स करतोय, त्यामुळे तुला यावं लागेल. मग आता साक्षी कशीबशी हो म्हणते. तेव्हा अण्णा म्हणतो आता कशी शोभतेस तू महिपत शिखरेची, अगदी जंतर मंतर लेख. इकडे अर्जुन हॉलमध्ये येतो आणि विचारतो अरे वा, आज सगळेजण खुश दिसताय, नक्की काय झालंय? तेव्हा सायली सांगते अहो बाबांना ना बिझनेस एक्सपोचं आमंत्रण आले, अगदी मोजक्या आणि यशस्वी उद्योजकांनाच तिथे बोलवतात. तेव्हा अर्जुन म्हणतो that's great, congrats असं म्हणून तो प्रतापचं आता अभिनंदन करतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की आणखी कुणाकुणाला बोलवलं रे? मला असं वाटतं त्या साळगावकरांना ना नक्कीच बोलवलं असेल, कारण त्यांचा टर्नओव्हर सुद्धा खूप मोठा आहे. तेव्हा प्रताप म्हणतो अगं हो, ही इन्व्हिटेशन्स आहेत ना खूप कमी लोकांना पाठवली गेली आहेत, म्हणजे जे मोठे बिझनेसमॅन आहेत ना फक्त त्यांनाच. मग आता पूर्णाजी हो म्हणतात. त्यावेळी प्रताप पुढे सांगतो जे ऑर्गनायझर आहेत ना त्यांना मी रिक्वेस्ट केली आहे की ज्यांना ज्यांना बोलवलंय ना त्यांची लिस्ट मला सेंड करा म्हणून, मग आपल्याला कळेल ना. तर मात्र अर्जुनचं लक्ष फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये असतं. सायली आता अर्जुनकडे पाहते आणि म्हणते काय चाललंय? तेव्हा तो एक मिनिट हा असं म्हणतो. त्यानंतर प्रतापला आता ती लिस्ट येते. तेव्हा तो म्हणतो हे बघ पूर्णाई, आलाच हा मेसेज. मग त्यानंतर प्रताप हा लिस्ट हा चेक करू लागतो आणि पूर्णाजींना सांगतो की अगं साळगावकर तर आहे त्यात, आणि त्यानंतर कोण आहे असं म्हणून तो पुढे पुढे स्क्रोल करत चेक करतो. तर म्हणतो की फार्मा इंडस्ट्रीचे ते दीक्षित सुद्धा आहेत. मग त्यानंतर प्रताप एका क्षणी थांबतो. तेव्हा सायली विचारते काय झालं बाबा? मग आता तो म्हणतो आणि अगं SS कन्स्ट्रक्शनचा हा महिपत शिखरे सुद्धा यामध्ये आहे. हे ऐकून सर्वांनाच खूप मोठा आता धक्का बसतो. तेव्हा पूर्णाजी विचारतात आता तो कशाला हवाय? तर आता सर्वजण जरा टेन्शनमध्ये आलेले असतात, पण अर्जुनचं लक्ष फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये असतं.
सायली आता त्याच्याकडे रागात पाहते आणि विचारते, काय चाललंय तुमचं? तो फक्त एक मिनिट एक मिनिट असं आपला म्हणत असतो. तेव्हा कल्पना विचारते, म्हणजे ना आता तिथे महिपत सुद्धा असणार आहे आणि आता फॅमिलीला बोलवलं म्हटल्यानंतर साक्षी सुद्धा असणारच. मला एक कळत नाही, अशा नीच माणसाला का बोलवलं बरं असेल तिथे? तर आता सायलीचं लक्ष अर्जुनकडेच असतं, कारण अर्जुनला अजून यातलं काहीच माहीत नसतं. पुढे आता कल्पनाच्या प्रश्नाचं उत्तर देत प्रताप सांगतो, अगं हे आमंत्रण आहे ना, हे फक्त मोठ्या बिझनेसमॅनलाच पाठवलेलं आहे, इथे प्रामाणिक बिझनेसमॅनला नाही बोलवलं आहे. महिपतला बोलवलं तो सुद्धा तिथे असणार ही कल्पनाला फारसं आवडलेलं नसतं. तर प्रियाला मात्र आनंदच होतो आणि ती सगळ्यांकडे पाहतच राहते. सायलीला सुद्धा आता टेन्शन आलेलं असतं, ती धक्क्यानेच अर्जुनकडे सारखी सारखी पाहू लागते. मग त्यानंतर प्रताप सर्वांनाच सांगू लागतो की ही आमंत्रण पाठवून ना महिपतचं यश सुद्धा त्यांनी गृहीत धरले असं वाटतंय आणि आता हे कशामुळे मिळालंय हे त्यांनी बघितलेलंच नाहीये ना. तेव्हा सायली विचारते, बाबा तिथे पूर्ण कुटुंबाला आमंत्रण आहे ना? मग प्रताप म्हणतो, हो बेटा. त्यावेळी सायली सांगते, आम्ही दोघेही येतो हा तुमच्या बरोबर. मग म्हणजे आपण सगळे एकत्र जेव्हा असू ना तेव्हा तो महिपत आहे ना तो तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही आणि तुम्हाला सुद्धा काही मनस्ताप होणार नाही. मग आता सगळेजण एकमेकांकडे पाहत राहतात. तर प्रियाचं लक्ष अर्जुनकडे असतं, कारण अर्जुन यावर काहीच रिॲक्शन देत नसतो किंवा त्याचं यांच्या कुणाच्याच बोलण्याकडे लक्ष नसतं. मग सायली सुद्धा सारखीच अर्जुनकडे पाहते, तो हो किंवा नाही काहीच बोलत नसतो. त्यानंतर प्रताप सांगतो, तो जर महिपत समोर आला ना तरी मला असा मनस्ताप होतो ना की विचारू नको, पण तुम्ही नक्की या हा माझ्याबरोबर, मला ना खूप आनंद होईल. तेव्हा आता कल्पना ही प्रतापकडे पाहतच राहते. बा आम्ही नक्कीच येऊ असं म्हणून ती अर्जुनला सुद्धा विचारते, काय हो जाऊयात ना आपण? तेव्हा अर्जुन आता आश्चर्याने विचारतो, काय जाऊयात, पण कुठे जायचंय? आश्चर्याने सर्वजण अर्जुनकडे पाहतात, कारण त्याने आतापर्यंत एक शब्द सुद्धा यांचा काहीही ऐकलेला नसतो. मग तो विचारतो, सांग ना गं सायली, नक्की कुठे जायचंय मग आपल्याला? तेव्हा सायली सांगते, अहो बाबांबरोबर बिझनेस एक्सपोला आपण जाऊयात असं मी म्हटलं, कारण तिथे महिपत शिखरे सुद्धा येणार आहे ना. तेव्हा हे ऐकून अर्जुनला आता धक्का बसतो. मग आता तो विचारतो, काय? मग सायली म्हणते, अहो आपण जर तिथे असू तर तो आपल्यासमोर सुद्धा येणार नाही तिथे. तेव्हा आता अर्जुन हा सगळ्यांकडे पाहतच राहतो. तर अर्जुनच्या रिॲक्शनचा अर्थच कुणाला कळत नाही. तर सायली आता त्याला इशारा करते. मग अर्जुन पुन्हा एकदा तिच्याकडे पाहतो. त्यावेळी प्रियाची नजर मात्र अर्जुनवरच असते, कारण आता अर्जुनने काही ऐकलेलं नाहीये, मग आता त्याचे रिॲक्शन काय असणार हे प्रियाला पाहायचं असतं. तेव्हा सायलीने इशारा केल्यानंतर अर्जुनला समजतं हिला नक्की काय म्हणायचंय. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रतिमाची आता तब्येत अगदी छान झालेली असते आणि तेच आता नागराजला पाहवत नसतं, कारण त्याने अगोदर जे काही कांड करून ठेवलेलं असतं त्याचा खरा जो काही चेहरा आहे तो प्रतिमा घरातील सर्वांसमोर आणण्याची भीती त्याच्या मनात असते आणि म्हणूनच तो आता घराबाहेर अशी आग लावतो आणि प्रतिमाला म्हणतो, बघ मी आग लावली आग, आता या आगीमध्ये ना सगळेजण जळून खाक होणार, खाक होणार, असं म्हणून तो तिला घाबरवण्याचा प्रयत्न करतो आणि तिला असं आगीमध्ये लोटत असतो आणि म्हणतो, बघ आता दर आठवड्याला ना अशा सामानांची आग लावायची आग. प्रतिमा बिचारी खूप घाबरलेली असते आणि मोठ्यानेच खूप ओरडते, कारण नागराजने तिला तिथे समोरच आगीमध्ये ढकललेलं असतं. दुसरीकडे अर्जुन आणि सायली दोघीही बाहेर गप्पा मारत असतात. अर्जुनला आता रविराजचा फोन येतो, तेव्हा सिनियर बोलणारे असं जेव्हा अर्जुन म्हणतो तेव्हा मात्र आता रविराज सगळं काही सांगतो. मग अर्जुन विचारतो काय, असं म्हणून तो खूप घाबरतो. तर सायलीला सुद्धा टेन्शन येतं, नक्की काय झालं असेल. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.